नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे हिवाळा विशेष पौष्टिक असे डिंकाचे लाडू. हे लाडू पहा, पाक न बनवता देखील अगदी खुसखुशीत असे हे लाडू तयार झालेले आहेत. तर हे लाडू दोन महिने आरामात टिकतात. हे लाडू अतिशय पौष्टिक तर आहेतच, शिवाय अगदी टेस्टी देखील लागतात. रेसिपी एकदम सोपी आहे. चला मग सुरुवात करूया. तर गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये आता पाव किलो सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा. मंद आचेवरच आपल्याला हा सुक्या खोबऱ्याचा किस चांगला भाजून घ्यायचा आहे. याला हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. साधारण तीन ते चार मिनिटातच मंद आचेवर हा किस छान असा भाजला जातो. तर मोठ्या छिद्राच्या किसणीने मी हा खोबऱ्याचा किस घरीच बनवलेला आहे. तर आता पहा, या सुक्या खोबऱ्याच्या किसाला छान असा गोल्डन कलर आलेला आहे. लगेचच ते काढून एका ताटामध्ये घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये दोन चमचे वितळलेले साजूक तूप घालावे. आता यामध्ये दोनशे ग्रॅम खारीक पावडर घालावी. तर ही खारीक पावडर देखील मी घरीच बनवलेली आहे. मंद आचेवरच ही खारीक पावडर देखील छान अशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे यातील मॉइश्चर कमी होते आणि लाडू अधिक काळ टिकण्यास मदत होते. तर याला अगदी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही खारीक पावडर तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. तर साधारण तीन ते चार मिनिटातच ही खारीक पावडर देखील चांगली भाजली जाते. आता लगेचच ती एका ताटामध्ये काढून घ्यायची. आता त्याच कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचे, त्यामध्ये पन्नास ग्रॅम बदाम घालावेत आणि मंद आचेवरच हे बदाम देखील तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे. तर हे बदाम तुपामध्ये परतून घेताना ते हलकेसे फुगू लागतात. तर साधारण एक मिनिटानंतर हे बदाम हलकेसे फुगू लागले आणि याला हलकासा सोनेरी रंग येऊ लागला की यामध्येच पन्नास ग्रॅम काजू आणि पन्नास ग्रॅम अक्रोड घालावे आणि ते देखील या बदामासोबत चांगले तुपामध्येच परतून घ्यायचे आहे. साधारण दीड मिनिटामध्ये हे सर्व ड्रायफ्रूट्स छान असे तुपामध्ये परतले जातात. लगेचच ते काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये अर्धी वाटी साजूक तूप घालावे. तूप चांगले गरम झाले की यामध्ये थोडा थोडा करून डिंक घालायचा आणि तो देखील तुपामध्ये चांगला तळून किंवा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी या लाडूंसाठी साधारण पंच्याहत्तर ग्राम इतका डिंक वापरलेला आहे. तर पहा, अशा प्रकारे हा डिंक देखील तुपामध्ये चांगला फुलला की तो लगेचच काढून घ्यायचा. तर सर्व डिंक मी अशाच प्रकारे तुपामध्ये चांगला फुलवून घेते आहे, म्हणजे यातील मॉइश्चर देखील कमी होते आणि डिंक अगदी कुरकुरीत होतो आणि वाटायला देखील अगदी सोपा होतो. तर पहा, अशा प्रकारे एका ताटामध्ये जे मिक्सरमधून सर्व साहित्य वाटून घ्यायचे आहे ते काढून घेतले आहे. आता त्याच उरलेल्या तुपामध्ये सव्वाशे ग्रॅम मनुके घालावेत आणि ते देखील तुपामध्ये चांगले तळून घ्यायचे आहेत, म्हणजे यातील देखील मॉइश्चर कमी होते आणि लाडू दीर्घकाळ टिकण्यास मदत होते.
अशा प्रकारे हे मनुके तुपामध्ये चांगले फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर पहा, आता हे सर्व मनुके छान असे तुपामध्ये तळले गेले आहेत आणि ते छान फुलले देखील आहेत. लगेचच ते आता काढून घ्यायचे. आता त्याच उरलेल्या तुपामध्ये आणखीन एक ते दोन चमचे तूप घालावे आणि तूप चांगले गरम झाले की यामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ घालावे. आता हे गव्हाचे पीठ देखील या तुपामध्ये खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला या तुपामध्येच हे गव्हाचे पीठ मी चांगले मिक्स करून घेतले, तर तर मला ते थोडेसे आणखीन कमी वाटत आहे, त्यामुळे आणखीन मी वरतून एक दोन चमचे इतके साजूक तूप यामध्ये घातले आहे आणि आता हे गव्हाचे पीठ तुपामध्ये मी मंद आचेवर चांगले खमंग भाजून घेते आहे. तर गव्हाचे पीठ भाजण्यासाठी इतर साहित्यापेक्षा थोडा जास्तीचा वेळ लागतो. तर पहा, या गव्हाच्या पिठाला देखील परतून घेताना अशा प्रकारे गुठळ्या होऊ लागताच एका गोलाकार अशा भांड्याने या गुठळ्या मोडून घ्यायच्या, म्हणजे पीठ देखील छान असे एकसारखे भाजले जाते आणि त्याला छान असा खमंगपणा येतो. शिवाय यामुळे तूप देखील यामध्ये घातलेले आहे ते देखील रिलीज होऊ लागते. तर पहा, यामध्ये मी आणखीन एक दोन चमचे वरतून तूप घालत आहे आणि ज्याप्रमाणे आपण बेसन लाडू भाजण्यासाठी बेसन भाजतो अगदी तशाच पद्धतीने हे गव्हाचे पीठ देखील या तुपामध्ये छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे. तर एका मध्यम आकाराच्या वाटीने हे गव्हाचे पीठ मी घेतले आहे. तर मंद आचेवर भाजण्यासाठी मला साधारण सात ते आठ मिनिटे इतका वेळ लागलेला आहे. आता याचा छान असा सुवास येऊ लागला की हे गव्हाचे पीठ छान असे भाजले आहे समजावे. आता ते लगेचच ज्या भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये आपण खोबऱ्याचा किस आणि खारीक पावडर भाजून घेतलेली काढली आहे त्यामध्येच हे गव्हाचे पीठ देखील काढून घ्यायचे आहे. तर पहा, इथे मी भाजून घेतलेले सर्व साहित्य दोन ताटामध्ये काढून घेतलेले आहे. जे साहित्य मिक्सरमधून वाटायचे आहे ते एका ताटामध्ये घातले आहे आणि आणि जे मिक्सरमधून अजिबात वाटणार नाही ते एका ताटामध्ये काढून घेतले आहे. तर तुपामध्ये तळून घेतलेला डिंक आहे तो मिक्सरमधून अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचा. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात तुपामध्ये परतून घेतलेले हे सर्व ड्रायफ्रूट्स घालायचे आणि ते देखील अगदी बारीक असे वाटून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, चमच्याने एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता याच भांड्यामध्ये आपण शंभर ग्राम इतकी खजूर घालणार आहोत. ही खजूर देखील या ड्रायफ्रूटच्या पावडरसोबत व्यवस्थित अशी वाटून घ्यायची. तर अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालेले आहे. तयार झालेले हे मिश्रण या ताटामध्येच आपण काढून घेणार आहोत. तर आता हे सर्व साहित्य आहे ते एकजीव करून घेऊयात, म्हणजे पुढील कृती करणे सोपे होते. तर अशा प्रकारे सुरुवातीला मी कलत्याने हे सर्व साहित्य हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते आहे, कारण गव्हाचे पीठ थंड होण्यासाठी फार वेळ लागतो. तर नंतर अशा प्रकारे हाताने हे सर्व साहित्य मी चांगले मिक्स करून घेते आहे. तर पहा, अशा प्रकारे हे सर्व साहित्य मी चांगले मिक्स करून घेतलेले आहे. तर हे डिंक लाडू बनवण्यासाठी आपण इथे साखर वापरणार नाही, तर गुळाचा वापर करणार आहोत आणि गुळाचा पाक न करता देखील अगदी टेस्टी असे पौष्टिक डिंक लाडू बनवत आहोत. तर आता पुन्हा गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घातले. तूप चांगले गरम झाले की यामध्ये चार चमचे खसखस घातली आणि गुलाबीचा रंग येईपर्यंत ही खसखस मंद आचेवर चांगली भाजून घेतली. आता लगेचच ती या ताटातील मिश्रणामध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये अर्धी वाटी साजूक तूप घालायचे आणि तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम इतका गूळ घालायचा. हा गूळ मी अगोदर थोडासा मऊ करून घेतला आहे, म्हणजे तो पटकन असा विरघळला जाईल. तर आता मध्यम आचेवरच हा गूळ चांगला आपल्याला वितळून घ्यायचा आहे. कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे. यामध्ये घातलेले तूप आणि गूळ चांगले एकजीव करून घ्यायचे. तर इथे आपण गुळाचा पाक देखील तयार करणार आहोत. तर फक्त गूळ आपण अशा प्रकारे चांगला वितळून घेणार आहोत. यामध्ये अजिबात एकही गुठळी राहायला नको. तर लक्षात असू द्या की मध्यम आचेवरच आपल्याला हा गूळ चांगला विरघळून घ्यायचा आहे. साधारण चार मिनिटातच हा गूळ चांगला विरघळला जातो. आता या गुळाला कढईच्या कडेने हलकेसे बुडबुडे येऊ लागले की हा गूळ चांगला परफेक्ट असा तयार झाला आहे किंवा विरघळला आहे असे समजायचे आणि लगेचच तो आता या तयार केलेल्या मिश्रणामध्ये घालायचे. तर ताटातील मिश्रण मी एका टोपामध्ये काढून घेतले आहे, म्हणजे आपल्याला गूळ मिक्स करणे देखील सोपे होईल. तर आता हा गुळाचा पाक किंवा जो विरघळून घेतलेला गूळ आहे तो मी या मिश्रणामध्ये घातला आहे आणि कलत्याने अशा प्रकारे तो व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. तर सुरुवातीला गूळ गरम आहेत म्हणूनच मी अशा प्रकारे कलत्याने पटापट व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. आता नंतर हाताने ते अशा प्रकारे आपल्याला चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता हाताने हलकेसे प्रेस करत मी हे सर्व मिश्रण चांगले एकजीव करून घेते आहे. म्हणजे आता तयार केलेला जो विरघळून घेतलेला गूळ आहे तो देखील या मिश्रणामध्ये चांगला एकजीव झालेला आहे. तर आता हाताने वरतून हे सर्व मिश्रण हलकेच प्रेस करून घ्यायचे, म्हणजे यातील वाफ निघून जात नाही आणि लाडू अगदी शेवटपर्यंत वळण्यासाठी हे मिश्रण अगदी गरम राहते. तर आता हव्या त्या आकारात तुम्ही याचे लाडू वळून घेऊ शकता. तर पहा, इथे मी एक लाडू तयार केला आहे. पहा, अगदी गोल करकरीत असा हा लाडू तयार होतो. तर अशाच प्रकारे या सर्व मिश्रणाचे लाडू बनवून घेऊयात. तर पहा, गुळाचा पाक न बनवता किंवा गुळाच्या पाकाची चाचणी देखील न बनवता फक्त गूळ विरघळून बनवलेले हे डिंक लाडू अगदी टेस्टी लागतात. शिवाय ते दोन महिने आरामात टिकतात देखील. अगदी खुसखुशीत, तितकेच पौष्टिक आणि टेस्टी असे हे डिंक लाडू या हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की करून पहा.